मराठा एक, एक मराठा, मराठा एक, नात गुतल्याल रक्त आमचं एक, नात गुतल्याल रक्त आमचं एक, नात गुतल्याल रक्त आमचं एक.
नात गुतल्याल रक्त होत एक, नात गुतल्याल रक्त होत एक, नात गुतल्याल रक्त होत एक.
मराठ्याचे पहिले होते चार घर, कोटान कोटी त्यांचा झाला विस्तार हो.
कोटान कोटी त्यांचा झाला विस्तार.
कोटान कोटी
त्यांचा झाला विस्तार.
मराठ्याचा पुरावा गवसला सरकाराजवळ, नात गुतल्याल रक्त आमचं एक, नात गुतल्याल रक्त आमचं एक, नात गुतल्याल रक्त आमचं एक.
नात गुतल्याल रक्त होत एक, नात गुतल्याल रक्त होत एक, नात गुतल्याल रक्त होत एक.
जरांगे पाटलांनी 14 दिवस केलं उपोषण, पोटामंदी नाही त्यांच्या अन्नाचा कण रे.
पोटामध्ये नाही त्यांच्या अन्नाचा कण.
पोटामध्ये
नाही त्यांच्या अन्नाचा कण.
आरक्षण मागितलं म्हणून केला लाठी मार, नात गुतल्याल रक्त आमचं एक, नात गुतल्याल रक्त आमचं एक, नात गुतल्याल रक्त आमचं एक.
नात गुतल्याल रक्त होत एक, नात गुतल्याल रक्त होत एक, नात गुतल्याल रक्त होत एक.
मुरलीधर शाहीर गीत जोडायला हुशार, जात मराठ्याची माग नाही सरणार रे.
जात मराठ्याची माग नाही सरणार, जात मराठ्याची माग नाही सरणार.
मुरलीधर शाहीर गीत जोडायला हुशार, जात मराठ्याची माग नाही सरणार रे.
जात मराठ्याची माग नाही सरणार हो, जात मराठ्याची माग नाही सरणार.
लाठी मार केला तरी नाही भेणार, नात गुतल्या रक्त आमचं एक, नात गुतल्यान रक्त आमचं एक, नात गुतल्यान रक्त आमचं एक.
थांबा, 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 शाहीर. नात गुतल्यान रक्त होत एक, नात गुतल्यान रक्त होत एक, नात गुतल्यान रक्त होत एक.
एक मराठा मराठा एक, एक मराठा मराठा एक, नात गुतल्यान रक्त आमचं एक, नात गुतल्यान रक्त आमचं एक, नात गुतल्यान रक्त आमचं एक.
नात गुतल्यान रक्त होत एक, नात गुतल्यान रक्त होत एक, नात गुतल्यान रक्त होत एक.